नमस्कार मित्र, मी आपल्यासोबत एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे वझूर ग्रामदर्शन चॅनलवर. राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी ही वझूर गाव आहे. या भूमीविषयी किंवा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जे वझूरमध्ये आले होते त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी <clears throat> आपल्या गावातले माजी ग्रामपंचायत सदस्य किशनराव डिगोळे यांचं काल अचानक वर्धपकाळाने त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्यासाठी मी थोडीशी मौन बाळगून त्यांच्या श्रद्धांजली वाहतो. ओम शांती. तर आपण विषयाकडे येऊया. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं वझूरमध्ये त्यांचं इथं सहवास लाभलेला आहे वझूरमध्ये आणि त्याची खूप छान अशी स्टोरी आहे वझूरमध्ये. आम्हाला या विषयाला सांगताना आनंद होत आहे सर्वांना, आपल्या सर्व श्रोत्यांना, की या गावामध्ये जे काही आपण आत्तापर्यंत ऐकलेलं आहे की गावामध्ये प्राचीन मंदिर आहे, बऱ्याचशा काही गोष्टी वझूरमध्ये आहेत आणि त्याबरोबरच वझूर हे कसं होतं हे सांगण्यासाठीच मी तुमच्यासोबत येतोय की अलीकडच्या काळामध्ये देखील वझूर गावामध्ये मोठमोठाले संत, मोठमोठाले राष्ट्रसंत इथं येऊन गेलेले आहेत. त्याबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. वझूर गावाबद्दल थोडीशी काही आमच्या युवकामध्ये तळमळ आहे. आम्ही 2008 पासनं या विषयावर छोटे छोटे विषय घेऊन काम करतोय. आम्हाला असं वाटतंय की वझूर गावाबद्दल खराब सगळेच बोलतात, पण वझूर गावाचं काही चांगलं पण सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. सगळ्याच जणाला आपल्या गावाविषयी अभिमान असतो आणि तसंच ते सगळ्याच आमच्या गावातल्या युवकांना गावाबद्दल अभिमान आहे. त्याच्यातलाच एक भाग म्हणून आम्ही हे विषय सगळे शोधतोय की वझूरमध्ये आणखी कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत. आपल्याला एकदा दाखवतो की हे जे ठिकाण आहे हे ठिकाण दिकमाळ आहे. त्याला आपण खूप असं प्रसिद्ध असं ठिकाण आहे दीपमाळ म्हणून वजूरमध्ये. हे पोलीस पाटील यांची खारी आहे आणि पाठीमागच प्राचीन कुंड आहे. या कुंडामध्ये ह्या ह्या कुंडाबद्दल आपण बोललेलो आहे यापूर्वी. त्याच्याच बाजूला लगत काठावर माननीय पोलीस पाटील यांच्या खारीमध्ये हे दीपमाळ आहे आणि याच ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज इथं आले होते आणि त्यांचा 3 दिवस मुक्काम होता इथे. काठी लाठी असे प्रशिक्षण इथे त्यांनी युवकांना दिले होते. त्यांचा जो दिनक्रम आहे ते सगळा त्यांनी इथं हे केला होता. हे आम्हाला कसं कळालं हे अगोदर मला तुम्हाला सांगायला आवडेल की वजूरमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आले हे आम्हाला कसं कळालं. तुम्हाला एक आठवण करून देतो. 2015-16मध्ये आपण एक स्वच्छता अभियान घेतलं होतं. त्या अभियानामध्ये सुद्धा हा मी विषय सांगितला होता की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे सुद्धा वजूरमध्ये येऊन गेले होते. माननीय राजेश विटेकर तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्ष होते, ते त्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आणि अतिथी होते. तर त्यावेळेसही मी विषय सांगितला, आजही सांगतोय. खरं म्हणजे आपल्या गावामधले बरेचसे भूषण गावामध्ये होऊन गेले, बरेचसे ज्यांचा अभिमान आम्हाला वाटतो असे लोक होऊन गेले, असे <clears throat> मोठे व्यक्ती होऊन गेले. त्यामध्ये एक ज्येष्ठ व्यक्ती ज्यांचं नाव गणेशराव पवार, ज्यांना जगुरू आप्पा आपण म्हणतो, जगुरू आप्पा या नावाने प्रचलित होते ते. तर त्यांचं एवढं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याबरोबर काम होतं की मला सांगायला आवडेल, जाणकार व्यक्ती आणखी आपल्याला सांगतील गावातले, की त्यांनी समाजकार्यासाठी बऱ्याचशा गोष्टी त्याग केल्या, बऱ्याचशा गोष्टी त्यांना गमवाव्या लागल्या. त्यामध्ये स्वतःची शेती असेल किंवा अनेक बऱ्याच गोष्टी, आणि त्यांनी त्याच्यामध्ये काम केलं होतं. तर अशापैकी हा एक कार्यक्रम त्यांच्याशी संबंधित आहे. जगुरू आप्पा यांनी सुद्धा त्या कार्यक्रमासाठी खूप मोठं योगदान दिलं होतं. हे सांगता कसं आलं तर शेवटी 2011मध्ये आम्ही एक कार्यक्रम घेतला होता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त. त्याच्यामध्ये ही सगळी मंडळी आम्ही बोलवली होती ज्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला होता. त्या कार्यक्रमाचे साक्षीदार म्हणून त्यांनी इथं राहिले होते, असे लोक होते. त्यामध्ये आपले तुकारामजी <clears throat> पुरी असतील, आपले अण्णा असतील ज्यांना आपण मुंजाजी अण्णा म्हणतो, ते आत्ता वारले. गणेशराव पवार यांचं सुद्धा हे झालेलं आहे. त्यामध्ये आपले सभा पवार होते. सभा पवार हे एक व्यक्ती असे होते की त्यांनी श्वासा त्यांच्या जीवात जीव होता तोपर्यंत त्यांनी विद्यार्थ्यांना शिकवलेला आहे. त्यांना नखाते गुरुजी म्हणूनही सगळेजण गावामध्ये ओळखतात. त्यांचं कोल्हा येथे शेवटपर्यंत त्यांचं शिक्षणाचं काम चाललं, शिकवत होते ते, शिकवणी करत होते. रिटायर झाल्यानंतर मरेपर्यंत त्यांनी कुठलाही एक रुपया न घेता शिकवले असे ते शिक्षक होते. तर ह्यांच्या सगळ्यांचा सहवास आम्हाला लाभला होता त्या काळामध्ये. त्यावेळेस आम्ही त्यांच्याबरोबर बसायचो. त्याच्यामध्ये आदरणीय सीतारामजी लांडे असतील, बाबा, त्यांच्याबरोबरही आम्ही बसायचो वयस्कर माणसाबरोबर, आणि ते ह्या गप्पा मारायचो की हे <clears throat> तुकडोजी महाराज तुम्हाला कळतात का, तुम्हाला निजामकालीन काही गोष्टी माहिती आहेत का, असं. आणि त्याच्यामधनं ह्या गोष्टी यायच्या. तर त्याच्यामध्ये <clears throat> आम्हाला तारीख कळण्याचं अशी कळाली होती की सभा पवार हे पिंगळीमध्ये शिकायला होते आणि त्यांनी बोलताना असं सांगितलं की मी या या वर्षामध्ये होतो आणि त्या दिवशी असा असा सण होता. अशा ह्या दोन गोष्टीचा सिक्वेन्स लागला आणि त्यांची जन्मतारीख काढली आम्ही आणि त्यांचं वय काढलं. त्यानुसार असं लक्षात आलं की 1, 2, 3 जानेवारी 1961मध्ये 3 दिवस इथं मुक्कामी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वझूरमध्ये होते. अशा पद्धतीनं आम्ही सगळ्या युवकांनी असा प्रयत्न करून ही तारीख मिळवण्याचा प्रयत्न केला. दुसरी गोष्ट अशी की इथं तुकडोजी महाराज येण्यापूर्वी ज्या ज्या गावामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यायचे तिथल्या 2-3 गोष्टी महत्त्वाच्या होत्या, त्या मी तुम्हाला सांगेल. का तिथं 3 गोष्टी ते बघायचे. मी या कारणासाठी सांगतो की हे गाव कसं होतं पूर्वीचं. <clears throat> सर्वप्रथम या गावामध्ये संघटन असलं पाहिजे. दुसरी गोष्ट या गावामध्ये वृक्ष लागवड असली पाहिजे आणि तिसरी गोष्ट या गावामध्ये स्वच्छता असली पाहिजे. अशा 2-3 गोष्टी जर असतील तर फक्त एक दिवस राष्ट्रसंत तुकडोजी महाराज त्या गावामध्ये थांबायचे. परंतु आम्हाला अभिमान वाटतो की या गावामध्ये 3 दिवस राष्ट्रसंत तुकडोजी महाराज राहत होते, राहिलेले आहेत आणि त्यांनी इथं दिनक्रम वगैरे सगळे केलेले आहेत. तर जे ठिकाण मी तुम्हाला दाखवतो ते याच ठिकाणी ह्या दीपमाळीच्या समोर या खारीमध्ये हा कार्यक्रम झाला असल्याचे जाणकार लोक सांगतात. आजही आपण वयस्कर माणसाला कोणाला जर विचारलं वझूरमध्ये तर आपल्याला सगळेजण सांगतील की इथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज येऊन 3 दिवस राहिले होते. आम्हाला असंही कळालं जाणकार व्यक्तीकडनं की या ठिकाणी राष्ट्रसंत गाडगे महाराज सुद्धा येऊन गेलेले आहेत. त्यांची तारीख व आम्हाला इसवी सन कळालं नाही, त्यांचाही आम्ही प्रयत्न करू ही माहिती घेण्यासाठी. या कार्यक्रमासाठी गावातल्या सर्व लोकांचं सहकार्य होतं, सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, सर्व जातीय धर्मीय लोकांचं आणि सगळ्याच गावातल्या नागरिकांचं या कार्यक्रमासाठी योगदान होतं. परंतु या सगळ्या योगदानामध्ये गणेशराव पवार यांचं जास्तीच योगदान होतं असं सगळ्यांच्या बोलण्यातून लक्षात आलेलं आहे. तर अशा ह्या स्टोरी, या कथे, या माहितीसाठी आम्ही आज लाईव्ह आलो होतो. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. <clears throat> मी प्रयत्न करतोय की वझूर कसं सादर करता येईल, याला ऑथेंटिकेशन किंवा याला माहितीसाठी बऱ्याचशा वयस्कर लोकांबरोबर बसतोय, बोलतोय, चर्चा करतोय, काही गोष्टी पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न करतोय. मी <clears throat> तुकडोजी हे आदरणीय गणेशराव पवार म्हणजे जगरू आप्पाबद्दल आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. गणेशराव पवार म्हणजेच जगरू आप्पा यांना 62मध्ये, तारीख वगैरे मी सांगेल दुसऱ्या लाईव्हमध्ये असंच विषय आल्यानंतर. तर 1962मध्ये त्यांना गुरुकुंजमधून, कार्यालयामधून, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या कार्यालयामधून एक पत्र जाहीर केलं होतं की गणेशराव पवार इनको सभी जनता इन पर विश्वास करे. ये गंगाखेड़ तालुका के अधिपति यानी कि अधिकारी के पद पे इनको चुना जाता है और सभी जो दिनक्रम चलता है इसके लिए इनका सहयोग ले और वो प्रतिनिधित्व करे, असं म्हणून त्यांचं एक पत्र होतं. शब्द मागेपुढे झाले असतील, प्रॉपर माझ्या समोर पत्र नाही, परंतु असाच त्याचा आशय होता. आणि ह्याच्यामधनं त्यांच्या कार्यालयामधून हे पत्र इश्यू झालेलं आहे. हे पत्र पण मी नंतर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे आपल्या गावामध्ये किती मोठे व्यक्ती होते. त्यांनी त्या त्या काळामधलं गंगाखेड म्हणजे त्यामध्ये पालम, सोनपेठ, गंगाखेड आणि पूर्णा ह्या सगळ्यांचं मिळून एकच तालुका होता. त्या सगळ्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करणारे गणेशराव पवार म्हणजे जगुरू आप्पा होते. अशा पद्धतीनं ह्या गोष्टी आहेत. आणि माननीय तुकाराम पुरी असतील किंवा गावामधले अनेक बरेचसे लोक आहेत की त्यांनी त्यांच्या तुकडोजी महाराज यांच्याबरोबर काम स्वतः केलेलं आहे. ते तिथं होते. बऱ्याच जणांनी त्याच्यामध्ये गायन केलेलं आहे. बरेच भजनी मंडळ त्याच्यामध्ये सहभागी होतं. मी कोणाचं नाव घेण्यासाठी जर चुकलं असेल किंवा माहिती देण्यासाठी जर काही माझ्याकडनं चुकून जर एखादा शब्द गेला असेल तर क्षमा असावी. आपण असंच या गोष्टी माहितीसाठी आपल्यासमोर लाईव्ह येतोय. जर काही गोष्टी चुकत असेल तर नक्कीच आम्हाला प्रतिक्रियेमध्ये कळवा आणि आम्हाला सहकार्य करण्यासाठी आपलं सहकार्य, आपल्या प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या आहेत. धन्यवाद.